यंदाच्या vidhansabha निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांतील लढतींकडे राजकीय विश्लेषक आणि सर्वसामान्यांचंही विशेष लक्ष राहणार आहे. त्यापैकी एक जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. विदर्भातील अमरावती जिल्हा हा तसा राजकीयदृष्ट्या वैशिष्ट्यपूर्ण असा आहे. काँग्रेसच्या yashomati thakur, प्रहारचे bachhu kadu, शिवसेना शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ, भाजपाशी जवळीक असलेलं राणा दाम्पत्य, नव्याने लोकसभेवर निवडून गेलेले balwant wankhede, आमदार देवेंद्र भुयार या नेत्यांमुळे अमरावती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमीच चर्चेत असते. अमरावतीमध्ये प्रमुख राजकीय पक्षांसह छोट्या पक्षांचाही त्या त्या भागात प्रभाव असल्याने येथील जिल्ह्याच्या राजकारणावर कुठल्याही नेत्याला आपलं वर्चस्व प्रस्थापित करता आलेलं नाही. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत अगदी अटीतटीच्या लढती झाल्या होत्या. तसेच मतदारांनीही संमिश्र कौल दिला होता. यावेळीही अमरावतीमध्ये प्रत्येक vidhansabha मतदारसंघ निहाय अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यात सध्या कशी राजकीय परिस्थिती आहे आणि त्यात कुणाचं पारडं जड राहू शकतं याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला vishaych bhari. अमरावती जिल्ह्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीकडे वळण्यापूर्वी येथील मतदारसंघ आणि त्यांच्या रचनेवर थोडक्यात नजर टाकूयात. अमरावती जिल्ह्यात विधानसभेचे एकूण आठ मतदारसंघ आहेत. त्यापैकी सहा vidhansabha मतदारसंघ हे amravati lok sabha मतदारसंघात तर दोन vidhansabha मतदारसंघ हे वर्धा लोकसभा मतदारसंघात येतात. यापैकी amravati lok sabha मतदारसंघात बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर या vidhansabha मतदारसंघांचा समावेश होतो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे balwant wankhede हे विजयी झाले आहेत. तर अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे आणि मोर्शी या vidhansabha मतदारसंघांचा वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. वर्धा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमर काळे हे विद्यमान खासदार आहेत. अमरावती जिल्ह्यातील एकूण आठ vidhansabha मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे तीन, प्रहार जनशक्तीचे दोन तर भाजपाचा एक आणि दोन अपक्ष आमदार आहेत. एकूणच विधानसभेमध्ये संमिश्र परिस्थिती असलेल्या अमरावती जिल्ह्यात यावेळी खालीलप्रमाणे चित्र दिसू शकतं. अमरावती जिल्ह्यातील पहिला vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे धामणगाव रेल्वे. धामणगाव रेल्वे vidhansabha मतदारसंघामध्ये भाजपाचे प्रताप अडसड हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीमध्ये अडसड यांनी काँग्रेसच्या वीरेंद्र जगताप यांचा नऊ हजार पाचशे एकोणीस मतांनी पराभव केला होता. या पराभवापूर्वी वीरेंद्र जगताप यांनी या vidhansabha मतदारसंघातून तीन वेळा प्रतिनिधित्व केलं होतं. मात्र सध्याची येथील परिस्थिती ही भाजपासाठी प्रतिकूल आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत धामणगाव रेल्वे मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार रामदास तडस हे चौदा हजार दोनशे तेवीस मतांनी पिछाडीवर पडले होते. त्यामुळे vidhansabha निवडणुकीत येथून महाविकास आघाडीकडून काँग्रेसने उमेदवार दिल्यास काँग्रेसचं पारडं जड राहू शकतं. अमरावती जिल्ह्यातील दुसरा vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे मोर्शी.
मोर्शी मतदारसंघही वर्धा लोकसभा मतदारसंघात येतो. मोर्शीमध्ये देवेंद्र भुयार हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये भुयार यांनी विदर्भातील भाजपाच्या आघाडीच्या नेत्यांपैकी एक असलेल्या अनिल बोंडे यांचा नऊ हजार सातशे एक्क्याण्णव मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोर्शीमधून भाजपाचे उमेदवार रामदास तडस यांना पंधरा हजार दोनशे बासष्ट मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघातून भाजपासाठी काहीसं अनुकूल चित्र दिसत आहे. तरीही येथे भाजपाकडून कुणाला उमेदवारी दिली जाते यावर पुढील गणित अवलंबून असतील. मात्र विद्यमान आमदार देवेंद्र भुयार यांच्यासाठी ही निवडणूक आव्हानात्मक असेल एवढं नक्की. अमरावती जिल्ह्यातील तिसरा vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे बडनेरा. बडनेरा vidhansabha मतदारसंघातून ravi rana यांनी सलग तीन वेळा विजय मिळवला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राणा यांनी शिवसेनेच्या प्रीती बंड यांचा पंधरा हजार पाचशे एक्केचाळीस मतांनी पराभव केला होता. ravi rana यांनी भाजपाशी जवळीक केल्यापासून कट्टर हिंदुत्ववादी भूमिकांमुळे ते अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्यामुळे यावेळी vidhansabha निवडणुकीत त्यांचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीकडून विशेष मोर्चेबांधणी होण्याची शक्यता आहे. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ravi rana यांनी भाजपाकडून निवडणूक लढवत असलेल्या त्यांच्या पत्नी नवनीत राणा यांना बडनेऱ्यामधून जवळपास सत्तावीस हजार मतांची आघाडी मिळवून दिली होती. त्यामुळे vidhansabha निवडणुकीतही ravi rana त्यांचा प्रभाव राखत आमदारकीचा विजयी चौकार मारतील अशी शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यातील चौथा vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावती. अमरावती vidhansabha मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या सुलभा खोडके ह्या विद्यमान आमदार आहेत. सुलभा खोडके यांनी दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत भाजपाचे येथील विद्यमान आमदार असलेल्या सुनील देशमुख यांचा अठरा हजार दोनशे अडुसष्ट मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीतील क्रॉस वोटिंगमुळे काँग्रेसकडून सुलभा खोडके यांच्यावर कारवाई करून त्यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या यावेळी अजित पवार गटाकडून लढण्याची शक्यता आहे. तर मागच्या वेळी भाजपाकडून लढलेले सुनील देशमुख यांना काँग्रेस उमेदवारी देण्याची शक्यता आहे. यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत अमरावतीमधून काँग्रेसला तब्बल एकोणचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथे काँग्रेसचं पारडं जड आहे. पण उमेदवारांच्या अदलाबदलीमुळे येथील निवडणूक अटीतटीची होण्याची शक्यता आहेच. अमरावती जिल्ह्यातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे तिवसा. तिवसा vidhansabha मतदारसंघामधून काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या yashomati thakur या विद्यमान आमदार आहेत. yashomati thakur यांनी तिवसा मतदारसंघातून सलग तीन वेळा विजय मिळवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत yashomati thakur यांनी शिवसेनेच्या राजेश वानखेडे यांचा दहा हजार तीनशे एकसष्ट मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तिवसा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार असलेल्या balwant wankhede यांना जवळपास अकरा हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे सद्यस्थितीत येथे काँग्रेस भक्कम स्थितीत आहे, तर महायुतीचा येथील उमेदवार ठरायचा आहे. येथील एकंदरीत चित्र पाहता yashomati thakur हे येथून पुन्हा एकदा विजयी होण्याची शक्यता अधिक आहे.
अमरावती जिल्ह्यातील सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे दर्यापूर मध्य. अमरावतीचे विद्यमान काँग्रेस खासदार balwant wankhede हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत balwant wankhede यांनी भाजपाचे रमेश बुंदिले यांचा तब्बल तीस हजार पाचशे एकोणीस मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसला केवळ आठ हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघात अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. त्यातच काँग्रेसकडून येथून कुणाला उमेदवारी दिली जाईल याबाबत स्पष्टता आलेली नाही. तर महायुतीमध्येही येथून भाजपा लढणार की शिवसेना शिंदे गट लढणार याबाबतचा निर्णय झालेला नाही. शिवसेना शिंदे गटाला हा मतदारसंघ सुटल्यास येथून माजी आमदार अभिजित अडसूळ हे निवडणूक लढू शकतात. अमरावती जिल्ह्यातील सातवा vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे मेळघाट. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात प्रहार जनशक्तीचे राजकुमार पटेल हे विद्यमान आमदार आहेत. पटेल यांनी दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत भाजपाच्या रमेश मावसकर यांचा तब्बल एक्केचाळीस हजार तीनशे बासष्ट मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामधून भाजपाच्या उमेदवाराला जवळपास बावीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे हा मतदारसंघ यावेळी भाजपासाठी अनुकूल आहे. मात्र प्रहार आणि भाजपा स्वतंत्र लढल्यास काँग्रेसला येथून संधी मिळू शकते. अमरावतीमधील आठवा vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे अचलपूर. प्रहार जनशक्तीचे नेते bachhu kadu हे येथील विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघामधून bachhu kadu यांनी आतापर्यंत सलग चार वेळा विजय मिळवलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये bachhu kadu यांनी काँग्रेसच्या अनिरुद्ध देशमुख यांचा आठ हजार तीनशे शहाण्णव मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवाराला जवळपास सात हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे यावेळी या मतदारसंघात bachhu kadu यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. आता bachhu kadu हे प्राप्त परिस्थितीत महायुतीसोबत जुळवून घेतात की स्वतंत्रपणे लढतात यावर पुढील समीकरणं अवलंबून असतील. एकंदरीत मागच्या vidhansabha निवडणुकीप्रमाणे यावेळीही अमरावती जिल्ह्यामधील मतदारसंघ निहाय अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता आहे. तसेच मागच्या वेळेप्रमाणेच जिल्ह्यात संमिश्र निकाल लागण्याची चिन्हे सध्या तरी दिसत आहेत. आता तुमच्या अंदाजानुसार अमरावती जिल्ह्यातील संभाव्य आमदार कोण असतील याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.